नमस्कार मित्रांनो, मी मारुती आरेवार, गावची शाळा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आज आपण gharcha abhyas या अंतर्गत तुम्हाला स्वाध्याय इथे देणार आहे. हा स्वाध्याय तुम्ही <clears throat> बघून त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शक्य असल्यास वहीवर उतरवून पूर्ण करू शकता. अत्यंत बुद्धीला चालना देणारा असा हा स्वाध्याय आहे. नियमित असा हा स्वाध्याय पूर्ण कराल तर आपण नक्कीच यशस्वी होऊ. तर पहिल्यांदा आपण सुरू करीत आहोत गणित या विषयापासून. हा बघा, Write the missing number between one to twenty. आपल्याला इथे काही नंबर दिलेले आहेत, संख्या दिलेल्या आहेत. तर सुटलेल्या चौकटीमध्ये आपल्याला संख्या लिहायची आहेत. अगदी नर्सरीपासून तर ज्यांचा बेसिक कमी आहे सर्व विद्यार्थी हा स्वाध्याय पूर्ण करू शकतील. सुटलेल्या जागा आपल्याला भरायच्या आहेत, चौकटीमध्ये संख्या लिहायचं आहे. अशा प्रकारे वीसपर्यंत इथे तुम्हाला संख्येची ओळख होईल. यानंतरचा स्वाध्याय आहे स्वाध्याय क्रमांक दोन. या ठिकाणी सुद्धा आपल्याला वर्तुळामध्ये जिथं जिथं रिकामी वर्तुळे आहेत त्या वर्तुळामध्ये अजून चौकोन दिलेला आहे. त्या चौकोनामध्ये क्रमाने येणारी संख्या आपल्याला इथे लिहायची आहे. अशा प्रकारचा सुंदर असा स्वाध्याय आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडत असेल, मजेशीर स्वाध्याय. त्याच्यानंतर शक्य असल्यास तोंडी सांगा, वहीवर उतरवा आणि स्वाध्याय पूर्ण करा. त्याच्यानंतर एक ते शंभरपर्यंत इथं संख्या दिलेल्या आहेत. ह्या संख्या अदामदामध्ये जे गोल आहेत, अंडाकृती गोल आहेत, त्या रिकाम्या आहेत. त्या रिकाम्या जागी येणारी संख्या आपल्याला भरायची आहे. अशा प्रकारे एकपासून ते शंभरपर्यंत, वन टू हंड्रेडपर्यंत आपल्याला हा स्वाध्याय पूर्ण करायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर हा ॲडिशन म्हणजेच आपल्याला बेरीज करायची आहे. शक्य झाल्यास वहीवर उतरवू शकता किंवा तोंडी आपण बेरीज करू शकतो. तोंडी बेरीज करून आपण या चौकटीमध्ये काय कोणती संख्या येईल असंही सांगू शकतो. शक्य असल्यास स्क्रीनशॉट घ्या, वहीवर उतरवा आणि हा स्वाध्याय पूर्ण करा. व्हिडिओ पॉज करा, पुन्हा पुन्हा बघा, स्वाध्याय वहीवर लिहून घ्या आणि सोडवा. नक्कीच बेरजेचा तोंडी सराव तुम तुमच्याकडून होणार आहे आणि समोर याला खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर इंग्रजी विषयाचा सुद्धा स्वाध्याय आहे. अल्फाबेट या ठिकाणी दिलेले आहेत अशा प्रकारे ए टू झेडपर्यंत आणि त्या त्या अल्फाबेटाला <clears throat> साजेसे असे चित्र पण दिलेले आहेत. चित्रावरून आपल्याला फर्स्ट लेटर आणि अल्फाबेट्स याची संकल्पना स्पष्ट होणार आहेत. या प्रकारे असा हा स्वाध्याय आहे. वाचा, लिहा आणि आपल्या <clears throat> आपली संकल्पना स्पष्ट करा. आणि अशा प्रकारे हे सुंदर असा वर्कशीट आहे, हा चार्ट आहे. पालकाच्या मदतीने हा स्वाध्याय तुम्ही पूर्ण करू शकता. यानंतर आहे अशा प्रकारे वर्कशीट आहे. एपासून झेडपर्यंत आपल्याला रिकाम्या सर्कलमध्ये किंवा वर्तुळामध्ये आपल्याला हा स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. कोणता अल्फाबेट येईल ते लिहायचं आहे. अशा प्रकारे खूप मजेशीर असा स्वाध्याय आहे. त्यानंतर अल्फाबेटचं लेखनसुद्धा आहे. तीन लाईनमध्ये कशा प्रकारे कॅपिटल आणि स्मॉल लेटर लिहितात याचा पण तुम्हाला सराव होईल. त्या त्या अल्फाबेटला साजेसं असं चित्र दिलं आहे. चित्र पण काढण्याचा सराव करा शक्य असल्यास आणि अल्फाबेट लिहिण्याचा पण सराव करा. खूप सुंदर अशी वर्कशीट आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे अक्षरांचं वळण कुठून कुठपासून जायचं त्या त्या अल्फाबेटवर असे नंबर दिले आहेत. एकपासून टूवर यायचं, टूपासून थ्रीवर जायचं. अशा प्रकारे अल्फाबेट लिहिण्याची दिशा आपल्याला समजणार आहे. त्याच्यामुळे आपले अक्षरंसुद्धा सुंदर निघण्यास मदत होईल. अशा प्रकारे नेहमी सराव कराल तर तुमचे अक्षरंसुद्धा सुंदर होतील. त्याच्यानंतर मराठी विषयाचा हा हे चित्र आहे. मराठी विषयासाठी ह्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण शक्तीला चालना देण्यासाठी आणि निरीक्षण शक्ती चालना देण्यासाठी हा खूप सुंदर असं या ठिकाणी स्वाध्याय आहे, चित्र आहे. या चित्राचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. आपापल्या वयानुसार, इयत्तेनुसार तुम्हाला जसं सांगता येईल तसं सांगा. शक्य असल्यास चित्रावर आधारित दहा ओळी लिहा, दहा वाक्य लिहू शकता. चित्रात काय काय दिसते ते शब्द, त्या चित्रांची नावं या प्रकारे वर्णन करून आपापल्या गतीनुसार तुम्ही लिहा. जास्तीत जास्त शब्दाचा संग्रह करा. चित्रावर आधारित विविध शब्द लिहा, वाक्य लिहा आणि शक्य असल्यास एक प्रकारे छोटा उतारा पण तयार करू शकता. अशा प्रकारे हा स्वाध्याय आहे. सुरुवातीपासून पुन्हा बघून घ्या. व्हिडिओ पॉज करून नक्की तुम्हाला आवडेल हा स्वाध्याय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असा हा व्हिडिओ आहे, सुंदर असे स्वाध्याय आहे. नक्कीच तुम्हाला आपल्या बुद्धीला चालना देण्यासाठी, समोर जाण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे आपण घरबसल्या हा स्वाध्याय पूर्ण करू शकता. धन्यवाद.